gadhinglaj शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी म्हणून मंत्री हसन मुश्रीफ यांनी पंधरा दिवसापूर्वी प्रशासनाला वाहतुकीला शिस्त लावून घ्या असा आदेश दिलेला होता आणि त्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशी प्रशासन हे ॲक्शन मोडवर आलेलं होतं आणि आपण पाहिलं की त्यावेळी जे फुटपाथ आहे त्या फुटपाथच्या लागून जे अतिक्रमण केलेलं होतं, पथविक्रेते जे होते यांना हटवण्यात आलेलं होते आणि आपण आज पाहू शकताय पंधरा दिवसानंतर पुन्हा या फुटपाथच्या बाजूला हे व्यापारी इथं बसायला चालू केलेले आहेत. माझ्या डाव्या बाजूला इकडे पाहू शकताय नगरपालिकेच्या समोरची जी बाजू आहे प्रांत ऑफिसच्या समोर इथे बघ बघू शकता इथे आंबे विक्रेते असतील किंवा जे फ्रूट विक्रेते आहेत, आजूबाजूला नगरपालिकेच्या आत जातीवेळी दोन्ही बाजूला जे बोथ साईडला जे गेट आहे त्या बाजूला इथे बसायला चालू केलेले आहे. याशिवाय प्रांत ऑफिसच्या समोर देखील छोटे गाडे हे लागलेले आहेत. आजपासून हे इथं बसण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रशासनाने यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न देखील करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आपण पाहिलं की मुक्ती संग्राम संघटनेचे जे संग्राम सावंत आहेत किंवा या पथविक्रेता संघर्ष समितीचे नेते आहेत संग्राम सावंत हे आलेले होते आणि पालिका प्रशासन आणि संग्राम सावंत यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. नेमकी काय चर्चा झाली आहे, हे पथविक्रेते किंवा हे फुटपाथच्या बाजूला जे बसलेले आहेत त्यांना नगरपालिका किंवा प्रशासन बसू देणार आहे का, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पंधरा दिवसापूर्वी आपण पाहिलं की मंत्री हसन मुश्रीफ यांनी वाहतुकीला शिस्त लावण्यासंदर्भात प्रशासनाला आदेश केलेले होते. त्यानंतर ॲक्शन मोडवर येऊन प्रशासनाने पहिली ॲक्शन घेतली ती पथविक्रेते किंवा ही जे फुटपाथच्या बाजूला जे विक्रेते जे होते यांना हटवण्यात आलेलं आहे. आता पंधरा दिवसानंतर पहिल्यांदा आपण पाहतोय की या फुटपाथवर व्यापारी बसायला चालू केलेले आहे. तर तुम्ही त्यांचे नेते आहात आणि काय चर्चा झाली नगरपालिकेच्या या तुमच्या कर्मचाऱ्यांची?
राष्ट्रीय पथविक्रेता कायद्याचं उल्लंघन या प्रशासनानं केलेलं आहे. आमचं मत आहे की पथ विक्रेत्यांना कायद्यानुसार न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका आहे आमची. मात्र जे फुटपाथ आहे हेही रिकामं पाहिजे, मात्र एकाला अंगाशी दुसऱ्याला खांद्याशी घेण्याचं काम इथलं प्रशासन मंडळ करत आहे. या संदर्भात प्रांताधिकारी आणि मुख्याधिकारी यांच्याबरोबर मोर्चा काढून आमची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जोपर्यंत हॉकर्स झोन तयार होत नाही तोपर्यंत या फुटपाथवरल्या सर्व आणि फुटपाथ शेजारल्या सर्व पथविक्रेत्यांनी बाजूला ज्या जागा दिलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत, त्या कायदेशीर दिल्या नाहीत, खरं एक ॲडजस्टमेंट म्हणून दिलेल्या जागांवर बसायला सांगितलं. आमच्याबरोबर असलेले पथविक्रेते त्या बाजूला बसले, मात्र काही लोकांना अभय देण्याचं काम इथलं प्रशासन करतंय. त्यामुळं हे जे फुटपाथ आहे ते सगळं रिकामं झालं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि फुटपाथ एकाच बाजूला रिकामं करू नका, तर दोन्ही बाजूला फुटपाथ रिकामा झाला पाहिजे अशी भूमिका नागरिक मंचानं सुद्धा घ्यायला पाहिजे. या भूमिकेचं आम्ही स्वागत करणार आहोत. मात्र अशी कोणतीही गोष्ट न करता, यामध्ये अनेक अतिक्रमण आहेत ही न काढता जर पथविक्रेत्यांच्या जीवनाच्या जगण्यावर घाला घालणार असेल तर आमचं मत आहे आम्ही तुरुंगात जायला तयार आहोत. आमचं जी काय फळं घेऊन आम्ही तुरुंगात जायला तयार आहोत. मात्र या पातळीवर प्रशासन लक्ष देत नाही. प्रांताधिकाऱ्यांच्या समोर म्हणाले की आम्ही हे सगळं काढतो आणि सगळं काढतो असं आश्वासन देऊन सुद्धा गेले पाच दिवस झालं मी नगरपालिकेत जातो की बाकीचे पथविक्रेत्यांना न काढता याच पथविक्रेत्यांना तुम्ही काढत असा तर हा अन्याय म्हणून आज आम्ही ठरवून की या फुटपाथवर बसायला सुरुवात केलेली आहे. आमचं हे आंदोलन जे आहे ते आंदोलन आहे आजचं, मात्र आमचं मत प्रशासनाला हे आहे की एकाला अंगाशी दुसऱ्याला खांद्याशी करू नये आणि या पातळीवर यांना हॉकर झोन तयार झाला पाहिजे. एकवीस दिवसाची प्रशासनानं मुदत दिलेली आहे आम्हाला. एकवीस दिवसामध्ये तुमचं आणखी काही लेखी म्हणणं असेल तर द्या, त्यानुसार आम्ही कायदेशीर भाषेमध्ये वकिलांचे सल्ले घेऊन आम्ही मंगळवारी प्रशासनाला आमचं लेखी मत देणार आहोत. पर्याय जागांच्या पातळीवर सुद्धा आम्ही बोलणार आहोत.
पर्याय जागेच्या संदर्भात आपण पाहिलं तर तुम्हाला दीक्षित बोळ पर्याय जागा पालिकेमार्फत किंवा प्रशासनामार्फत सुचवण्यात येते. कसं वाटतं व्यापाऱ्यांना ती जागा योग्य आहे?
प्रशासनानं दहा पंधरा पर्याय दिलेले आहेत, याच्या पलीकडे जाऊन आणखी काही पर्याय आहेत जे फळ विक्रेत्यांना योग्य आहेत. दसरा चौकाच्या पाठीमागे जिथं पोलीस क्वार्टर्स पूर्वी होत्या, या पोलीस क्वार्टरच्या तिथे मंदिर आहे, त्या मंदिराच्या परिसराच्या आसपास भरपूर जागा आहे. तर सर्व पथविक्रेत्यांना सरसकट जागा दिली पाहिजे आणि ही जागा देताना सुद्धा एकाला अंगाशी दुसऱ्याला खांद्याशी न करता, यामध्ये कुठलंही राजकारण न आणता चिठ्ठ्या पाडून संविधानिक पद्धतीनं त्यांना जागेचा लिलाव करून किंवा जागेचा नंबरिंग करून त्यांना ती जागा द्यायला पाहिजे आणि प्रशासनानं ती भूमिका घ्यायला पाहिजे. जर फुटपाथ रिकामे करायचे असतील तर दोन्ही बाजूचे फुटपाथ रिकामे पाहिजेत, अशी आमची भूमिका आहे. मुक्ती संघर्ष समितीची मतं आणि भूमिका ही आहे की फुटपाथ रिकामे पाहिजेच, मात्र ते फुटपाथ एका बाजूलाच रिकामं आणि दुसऱ्या बाजूला रिकामं नाही. जर असं होणार असेल तर आम्ही त्या बाजूनं सुद्धा आंदोलन करणार आहोत. आमचं मत असं आहे, आमचा नागरिक मंचाला विरोध नाही, gadhinglajच्या नागरिकांना विरोध नाही, या सगळ्यांच्या मागणीशी संग्राम सावंत व मुक्ती संघर्ष समिती सहमत आहे. मात्र नागरिक मंचालाही आम्ही आव्हान करत आहोत की एकाच बाजूचा फुटपाथ रिकामा न होता दोन्ही बाजूचे फुटपाथ रिकामे करण्यासाठीचं आंदोलन करा. त्या आंदोलनात मुक्ती संघर्ष समिती सामील होऊन तुमच्या खांद्याला खांदा लावून लढण्याची तयारी आहे.
आम्हाला तुरुंगात जावे लागले तरी चालेल, पण या फुटपाथच्या शेजारी बसणार आहोत, कारण दोन्ही बाजूचे फुटपाथ रिकामे करा, एकाला अंगाशी आणि दुसऱ्याला खांद्याशी असा दुजाभाव करू नका, त्यामुळे व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे. नागरी मंचने देखील आम्हाला सहकार्य करावं, नागरी मंचला देखील आम्ही सहकार्य करतो. प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या फळ विक्रेत्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून मुक्ती संघर्ष संघटनेचे जे नेते आहेत संग्राम सावंत हे लढाईमध्ये उतरलेले आहेत. एक वेळ त्यांनी मोर्चा काढून प्रशासनाला देखील विनंती केलेली आहे, हे आव्हान केलेले आहे आणि आता आपण पाहिलं की त्यांनी सरळ सरळ त्यांना इशारा दिलेला आहे, जर तुम्ही यांच्यावर अन्याय करत असाल तर आम्ही तुरुंगात जायला तयार आहे, पण हे फुटपाथ सोडणार नाही. त्यामुळे प्रशासनाने याच्यावर गांभीर्याने विचार करून योग्य ते निर्णय घेणे गरजेचे आहे.